एकाची हत्या केल्याचा गुन्हा शिरावर असलेल्या एका 30 वर्षीय युवकाची धारदार कोयता आणि तलवारीचे घाव घालून निर्घृण हत्या केल्याची घटना यवतमाळच्या ग्राम वाघाडी येथे घडली. सुमारे 2 वर्षांपूर्वी वाघाडी परिसरात एका शिवसैनिकाची चाकू भोसकून निर्घृण हत्या करण्यात आली होती. या प्रकरणातील मारेकऱ्याच्या रक्ताच्या थारोळ्यात छिन्न विच्छिन्न अवस्थेत मृतदेह आढळून आला. ही घटना सोमवारी रात्रीच्या सुमारास उघडकीस आली. दरम्यान मृतकाची ओळख पटल्यानंतर पोलिसांनी अवघ्या काही तासातच 2 मारेकऱ्यांना मोहा परिसरातून अटक केली. ही कारवाई यवतमाळ ग्रामीण पोलिसांनी केली. मैया उर्फ महेश नरेश कोल्हेकर राहणार चापडोह हल्ली मुक्काम वाघाडी जाम असे मृतकाचे नाव आहे. तर रोशन उत्तम राऊत व उमेश सुखदेव शिरबाते दोघेही राहणार वाघाडी असे मारेकऱ्यांची नावे आहेत. 4 ऑगस्ट रोजी रात्री 11 वाजताच्या सुमारास वाघाडी येथील देवीच्या ओट्याजवळ एका युवकाची निर्घृण हत्या झाल्याची माहिती ग्रामीण पोलिसांना मिळाली. त्यावरून पोलीस निरीक्षक सुनील नाईक यांनी आपल्या पथकासह तत्काळ घटनास्थळ गाठले. तेव्हा देवीच्या ओट्याजवळ एक इसम रक्ताच्या थारोळ्यात जमिनीवर पडलेला दिसला. त्याच्या चेहऱ्यावर धारदार शस्त्राने केलेल्या घावामुळे चेहरा छिन्न विच्छिन्न झाला होता. मृतकाच्या चेहऱ्यावर, डोक्यावर, छातीवर व पोटावर धारदार शस्त्राचे वार आढळून आले. त्यानंतर पोलिसांनी मृतकाची ओळख पटविली. तेव्हा तो मैया उर्फ महेश कोल्हेकर असल्याचे निष्पन्न झाले. वाघाडी येथील एका महिलेच्या घरी तो वास्तव्यास होता. सोमवार दिनांक 4 ऑगस्ट रोजी रात्री 9:30 वाजता महेश हा वाघाडी गावातील दुर्गादेवीच्या ओट्याजवळ बसला होता. यावेळी गावातीलच रोशन राऊत आणि उमेश शिरभाते यांनी जुन्या वादाचा वचपा काढून महेशवर तलवार आणि कोयत्याने वार करून त्याची निर्घृण हत्या केली. महेशने उमेशच्या आजीला दारूच्या नशेत मारहाण केली होती, तर रोशन सोबत भांडण केले होते. त्यामुळे महेशचा खून केल्याची कबुली आरोपीने दिली. घटनेचे गांभीर्य ओळखून ग्रामीण पोलिसांनी आरोपीचे नाव निष्पन्न केले. त्यानंतर मारेकऱ्याच्या शोधार्थ पोलिसांचे शोधपथके तयार करून तत्परतेने वेगवेगळ्या ठिकाणी रवाना केली. दरम्यान मारेकरी मोहा परिसरात असल्याच्या माहितीवरून पोलिसांनी अवघ्या काही तासातच दोघांना अटक केली. तसेच मारेकऱ्यांविरुद्ध रीतसर गुन्हा दाखल केलाय. ही कार्यवाही पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अतिरिक्त पोलीस अधीक्षक अशोक थोरात, उपविभागीय पोलीस अधिकारी दिनेश बैसाने यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक सुनील नाईक, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण मानकर, विजयमाला रिठे, पोलीस उपनिरीक्षक गजानन शेजुळकर, गणेश बुरेवार, रमेश कांद्रे, संजय राठोड, मनोज मिश्रा, कैलाश लोथे, गजानन खांदवे, कुणाल पोलपेल्लीवार, खुशाल राठोड, सचिन हुमने, नीरज पातुरकर, सचिन पातकमवार, रुपेश नेवारे, विक्रांत लांडगे, तुषार जाधव यांनी केली.
पोलीस स्टेशन यवतमाळ ग्रामीण अंतर्गत ग्राम वाघाडी येथे एका युवकाची हत्या झालेली आहे अशी माहिती मिळाल्यावरून आम्ही तात्काळ घटनास्थळी पोहोचून माननीय पोलीस अधीक्षक Kumar Chinta sir, additional SP sir Ashok Thorat sir व SDPO Shri Baisane sir यांच्या मार्गदर्शनामध्ये सदर गुन्ह्यातील आरोपींना तात्काळ एका तासात ताब्यात घेण्यात आले असून सदर प्रकरणी गुन्हा दाखल करून पुढील कायदेशीर कारवाई करीत आहोत. सदर घटनेबाबत डिटेल माहिती घेतली असता सदर आरोपीची गावामध्ये दहशत होती व त्या दहशतीतून याने सदर मयताने आरोपितांच्या आजीला मारहाण करून व यातील दुसऱ्या आरोपीला मारहाण करून त्यांना उकसवल्यामुळे त्यांनी सदर रागातून जुनी एक गंजलेली तलवार व कोयत्याने मारून सदर युवकाची हत्या केलेली आहे.
सध्या किती आरोपी अरेस्ट आहेत?
हा दोन्ही आरोपी अरेस्ट आहेत.